निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि म्हणूनच नाक्या नाक्यावर पोलीस चौक्या लागल्यात. पोलीस वाहनं तपासतायत. निवडणूक आयोगाचे अधिकारी, त्यांची भरारी पथकं, फिरती पथकं हीही अगदी गाव खेड्यामध्ये जात आहेत. प्रत्येक गाड्यांची चेकिंग होते, अगदी व्हिडिओ कॅमेरे लावून. मात्र कुठल्याही वाहनामध्ये आतापर्यंत काहीही सापडलेलं नाही. जे गेल्या महिनाभरापासून ही लोक चेकिंग करतायत. मतदारसंघामध्ये दारूचा अक्षरशः पूर वाहतोय, पैशांचा पाऊस पडतोय, माणसं प्रचाराला भाड्याने आणली जातात, अगदी राजरोस त्यांना रोजंदारी दिली जाते, जेवायला खावायला दिलं जातं. प्रचार सभा मोठ्या होत आहेत, प्रचार दौरे, प्रचार रॅल्याच मोठ्या होत आहेत. पैशांचा वाटप हा खुलेआम चालू आहे. जो काही व्यवहार होतोय तो सगळ्यांना माहिती आहे, फक्त तो निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना, भरारी पथकांना तो दिसत नाहीये. म्हणजे आतापर्यंत ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये कुठेही कुठल्या वाहनामध्ये पैसे पकडलेत किंवा दारू पकडली गेलेली आहे अशी तक्रार आलेली नाहीये, असा कुठला गुन्हा नोंद झालेला नाही. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसे येत आहेत, ते प्रत्येक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पहिला हप्ता वाटला, आता दुसरा हप्ताही येऊन गेला, आता अंतिम टप्प्याची तयारी सुरू आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैसे येत असताना ते कुणालाच कसं दिसत नाहीत, म्हणजे ते नेमके येतात कशामधून, हा सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. खरं तर चेकिंग होते, पोलिसी गाड्या तपासतायत, मात्र तरीही जर कुठलीही आक्षेपार्ह गोष्ट मिळत नसेल तर हे गाड्या तपासायच्या म्हणून तपासतात का, की सगळं काही समजून उमजून सुरू आहे, अशा चर्चा आता व्हायला सुरू झालेल्या आहेत. म्हणून निवडणूक आयोगाने त्यांच्या अधिकाऱ्यांना तंबी दिली पाहिजे, पोलिसांनाही काटेकोर अंमलबजावणी करायला लावली पाहिजे. कारण मोठ्या प्रमाणावर धमक्या दिल्या जात आहेत, फोन केले जात आहेत, अगदी हल्ले होत आहेत, अगदी प्रचार यंत्रणा रोखली गेली जाते, म्हणजे अनेक गोष्टी घडत आहेत. मात्र त्याची कुठेही हाक ना बोंब, नेमकं काय चाललंय हे काहीही कळायला मार्ग नाहीये. टी एन शेषन जे निवडणूक आयोगाचे प्रमुख होते त्यांचं नुकतंच निधन झालंय आणि त्यांचं निधन झाल्यानंतर निवडणूक आयोगही आता त्यांच्या बरोबरच शांत झालाय का असं तर लोक विचारतायत. खरं तर पैशांचा पाऊस पडतोय, दारूचा महापूर येतोय, अक्षरशः आचारसंहितेची धज्जिया उडवली जाते.
म्हणजे तुम्ही जर बघितलं तर एका एका सभेला अगदी हजारो लोक येतात. सभांचा खर्च हा लाखांच्या वर आहे, म्हणजे करोडोंच्या पर्यंत तो पोहोचला असेल. हिशोब मात्र काही हजारात दिला जातोय. म्हणजे बऱ्याच ठिकाणी नाक्या नाक्यावर जेसीबी मधनं फुलं उधळली जात आहेत, बँड बाजे लावले जात आहेत, अगदी ढोल तासे लावून मिरवणुका काढल्या जात आहेत, प्रचार रॅलीमध्ये शेकडो वाहने आहेत. त्यांचा हिशोब काही निवडणूक आयोग नीट घेत नाहीये. आणि म्हणूनच पंच्याण्णव लाखामध्ये निवडणूक लढवायची म्हणून सांगतात आणि पंच्याण्णव कोटी खर्च होईपर्यंत ही लोक गप्प कशी राहतात हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच आता सामान्य माणूस हा बोलायला लागलाय, अगदी कुजबूज वाढायला लागले. शेवटच्या या दिवसांमध्येही जर काही हे प्रकार थांबले नाही तर निवडणूक आयोगावरही प्रश्न विचारले जातील, पोलिसांनाही प्रश्न विचारले जातील. आणि म्हणूनच निवडणूक ही पारदर्शकरित्या व्हावी असं जर वाटत असेल आणि तशी जर प्रामाणिकपणे इच्छा असेल तर आता ह्या सभांवरील जो खर्च, रॅल्यांवरील जो खर्च आणि ज्या पद्धतीने पैसे वाटप होत आहे हे सगळं जर बघितलं तर बऱ्याच गोष्टी या संशयास्पद आहेत आणि म्हणूनच कठोर अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.